माझं नाव अदिती नारायण चव्हाण आहे. माझा बाप मला दिवस रात्र आमच्या आईला तोडून टाकली, कापून मर्डर केला तिचा. त्यांना फाशी देण्यात आम्ही इथंच पेट्रोल मारतो. फाशी द्या त्यांना, नाही तर आम्ही इथंच मारतो. माझ्या आईचं तुकडे तुकडे केला, त्यांना सोडू नका, सोडू नका त्यांना, फाशी द्या.
पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन पतीने पत्नीच्या गळ्यावर चाकूने केले वार, आरोपी विरुद्ध राहुरी पोलिसात गुन्हा दाखल. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. संशयाच्या कारणावरून वार करून डोक्यात दगडाने जबरदस्त मारहाण करून गंभीर जखमी केल्याची घटना राहुरी तालुक्यात मोमीन आखाडा परिसरात काल दिनांक 25 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळच्या दरम्यान घडली. राहुरी तालुक्यातील मोमीन आखाडा येथे आरोपी नारायण बाजीराव चव्हाण हा कुटुंबासह राहत होता. आरोपी नारायण हा पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन कायमच तिच्याशी वाद घालत होता. काल दिनांक 25 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान आरोपी नारायण चव्हाण यांनी त्याची पत्नी मंदा नारायण चव्हाण हिच्या चारित्र्यावर संशय घेऊन वाद घातला. त्यावेळी पती व पत्नी मधील वाद अगदीच विकोपला गेला. तेव्हा आरोपी नारायण याने पत्नीच्या गळ्यावर चाकूने वार केला. नंतर मोठा दगड घेऊन पत्नीच्या डोक्यात 3 ते 4 वेळा मारला. त्यानंतर आरोपी घराला बाहेरून कडी लावून पसार झाला होता. त्यांची मुले शाळेतून घरी आल्यावर त्यांनी घराची कडी उघडून पाहिली असता मंदा चव्हाण या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. या घटनेत पत्नी मंदा चव्हाण ही गंभीर जखमी झाली असून त्यांच्यावर पुणे येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती गंभीर आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. मात्र तोपर्यंत आरोपी पसार झाला होता. त्यानंतर हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, गणेश सानप, प्रमोद ढाकणे, अंकुश भोसले, सतीश कुऱ्हाडे, सचिन ताजने, सचिन ठोंबरे, भगवान थोरात आदी पोलीस पथकाने दिनांक 26 नोव्हेंबर रोजी दुपारच्या दरम्यान आरोपी नारायण बाजीराव चव्हाण याला सोनई येथून, आरोपी हरिभाऊ बाजीराव चव्हाण याला पुणे येथून तर आरोपी रुक्मिणी बाजीराव चव्हाण हिला राहत्या घरातून ताब्यात घेतले. त्यानंतर उपपोलीस निरीक्षक समाधान फडोळे व हवालदार रवींद्र कांबळे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. मंदा चव्हाण यांच्या नातेवाईकांनी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन आरोपीला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला फाशी देऊ असे म्हणत प्रचंड आक्रोश केला. या घटनेबाबत जखमी मंदा नारायण चव्हाण यांचा भाऊ भगवान दादाराव जाधव, राहणार वाघोली, पुणे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्या फिर्यादीवरून आरोपी नारायण बाजीराव चव्हाण, हरिभाऊ बाजीराव चव्हाण, रुक्मिणी बाजीराव चव्हाण यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 1220, भारतीय न्यायसंहिता कलम 109, 115, 118, 351, 351 प्रमाणे जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ हे करीत आहेत.
5 मिनिटं ताब्यात पाहिजे, 5 मिनिटं.
काय झालं होतं?
बोल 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 बोल.
बोला जरा.
हॅलो.
खाली जरा. मी आई बोला.
मी मुलीची आई बोलते. माझ्या मुलीला पहिला पण चाकू मारला, तरी ते 3 महिने राहून त्याला आई वडिलांना सोडून आणलं. आई वडिलांना सोडून आणल्यावर त्यांना त्या रोज मारायचा, रोज. आम्ही म्हणलं की जाऊ दे लेके आहेत, लेकरं आहेत, चालत असते. तो हा रात्रात पोरीला त्रास द्यायचा. आणि आता त्यानं चाकू मारून ती 3 दिवस झाले फक्त ती माझ्या घरून आली आहे. आणि त्यांना लगेच दगडानं मारली का चाकून मारली, तिच्यात काहीच राहिलं नाहीये. त्याला मला फाशी पाहिजे. माझे 4 लेकरं कोण सांभाळणार? मला बदल्यावर बदलाच पाहिजे. मला शिकल्यावर आधी मुलीवर हात करा ना, मला त्याला फाशीच पाहिजे बस. मला दुसरं काही नाही, मला फाशी पाहिजे त्याची. हा? या मुलीने तर त्याच्या ताब्यात द्या, जाऊ द्या.
माझं नाव रेखा लहू चव्हाण आहे. हे जो नारायण चव्हाण आहे ना, यांनी दुसरी वेळ ही चाकू मारायची. पहिली वेळ पण चाकू मारला होता तरी आम्ही समजून घेतलं, कोर्टाने त्याला सोडून दिलं. आणि दुसरी वेळ आणि मानसिक त्रास भरपूर देतोय, पोरींवर हात करतोय हा. त्याच्यामुळे बायको बोलायला गेली म्हणून बायकोला चाकूनी मारलंय आणि एवढे वार केले तर तिची गॅरंटी पण नाही आता. पोरीवर मानसिक त्रास करतोय ह्यो. मानसिक त्रास दिलाय पोरीला. पोरीला का मारतोय? पोरीला का संबंध आहे त्याचा मारायचा? तिला सांगितलं होतं की पोरीवर तो हा मानसिक त्रास, पोरीवर हात टाकतोय ह्यो. पोरीवर हात टाकतोय म्हणजे याचा न्याय तुम्ही आम्हाला न्याय द्या फक्त बस, बाकी काय नकोय आम्हाला. उद्या ह्या मुलींचं काय केल्यावर आम्ही काय करणार? आम्ही का लपायचं? हा, हे 4 लेकर ह्या पोरींचं काय केल्यावर आम्ही काय करणार याचं वालं? फक्त या मुलीला त्याला फक्त फाशी द्या म्हणा, बाकीचे माझ्या मुलांसोबत.
Maharashtra Police News 24 साठी अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आलाट. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला.